बघा आता तुमच्यासाठी परत एक छान मस्तपैकी <laughs> कोड. इथं आहे तीन काड्या, इथं आहे एक काडी, मध्ये आहे बरोबरच चिन्ह. कोणत्याही दोन काड्या हलवायच्या, कोणत्याही दोन काड्या हलवायच्या आणि समीकरण बरोबर करून दाखवायचं. कोण करणार?
Madam madam madam.
नूरजहर. एकच काडी हलवली, दोन काड्या हलवायला सांगितलेत मी. चला जागेवर. चला कोण अजून? हम्म. मुलीच करणार का, मुलं नाही करणार? एक, दोन काड्या हलवायच्या, मी परमिशन दिलेली आहे.
Madam madam.
बर, आर्यन. हम्म. एक, दोन, बरोबर आहे. इकडे किती आले?
दोन.
इकडे पण आले, बरोबर. छान. अजून काय वेगळं येते का कोणाला?
मी
हम्म.
वापस ठेव.
बर, वापस ठेवू, ठेवला. आता काय केलं तू?
अपूर्णांक.
अपूर्णांक एक छेद एक छेद एक म्हणजेच Very good.
एक.
समजूसाठी पण टाळ्या.